नांदेड जिल्ह्यात मागील महिनाभरापासून पावसाचं थैमान सुरू आहे आणि 2 दिवसापासून नांदेड जिल्ह्यात विश्रांती पावसाने घेतली असली तरी मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि या पावसाचं पाणी जे आहे ते गोदावरीसह इतर नद्यांना आलेलं आहे. आपण सध्या आहोत गोदावरी नदी काठावर. आपण पाहू शकतो की गोदावरी नदीचं हे पात्र आहे आणि गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अनेक गावातील शेतामध्ये आणि मोठ्या प्रमाणात हे पुराचं पाणी शिरलेलं आहे. शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक नुकसान हे नांदेड जिल्ह्यात शेती पिकांचं झाल्याचा अहवाल जे आहे ते शासनाकडे प्राप्त झालेला आहे. या संपूर्ण शेती पिकाची पाहणी आता पदाधिकारी, राजकीय नेते आणि आमदार हे करताना दिसत आहेत. शेतकरी या संपूर्ण परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात हतबल झालेला आहे. या ठिकाणी सोयाबीनचं हे पीक पाहू शकतो की आपण, संपूर्ण पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत या भागाचे नांदेड दक्षिण भागाचे शिवसेनेचे आमदार आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आज ते संपूर्ण या भागाचा दौरा करत आहेत, पाहणी करत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय सांगाल आमदार साहेब, आपण या ठिकाणी आलात आणि परिस्थिती पाहिलीत, कशा पद्धती परिस्थिती आहे?
खरं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय भयानक परिस्थिती आहे. गेल्या अनेक दिवसापासून जोराचा पाऊस चालू आहे. ढगफुटीचं चित्र आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालं. ढगफुटीसारखा पाऊस आपल्या जिल्ह्यामध्ये पडला आणि माझ्या मतदारसंघामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ हे गोदावरी आणि आसना या दोन्ही नद्याच्या काठावरती मतदारसंघ असल्याने प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. आता आपण इथं पाहतोय किमान पवन असं पवाई इतकं पाणी म्हणजे प्रसांशी पाणी जवळपास 10-10 15-15 फूट आता कमरे इतकं पाण्यामध्ये आता आपण शेतकरी, मी स्वतः शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आपण शेतकऱ्यांची परिस्थिती पाहताय की त्यांच्याकडे काहीच उरलं नाही. आता यांचं 2 एकर शेती होती आणि 2 एकरला 2 एकर इकडे पूर्ण पाण्याखाली आहे. अतिशय शेतकरी हतबल झालेला आहे. मी शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आलो. शेतकऱ्यांना कुठेही खचून जाऊ नये, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सरकार पाठीशी आहे. परंतु सरकारला माझ्या वतीने मी नम्र विनंती करतोय की जास्तीची मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. जे काही आपण हेक्टरी आता आपण देतोय त्यापेक्षाही जास्तीचं 15,000 17,000 गेल्या वेळेस 18,000 हेक्टरप्रमाणे आपण दिलं, परंतु शेतकऱ्यांमध्ये अतिशय नाराजी या ठिकाणी पसरलेली आहे. किमान 25,000 हेक्टर असा तरी मुआवजा शेतकऱ्यांना आपण दिला पाहिजे. गेल्या वेळेस आपण पाहिला असेल शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. शेतकऱ्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे गेल्या वेळेस 3 हेक्टरला पैसे दिले आणि यावेळेस 2 हेक्टरलाच आपण पैसे देतोय. आपण बाकी कुठल्या गोष्टी करा अथवा ना करा, परंतु शेतकरी, मी एक शेतकरी आहे, मी एक शेतकऱ्याच्या कुटुंबाचा जन्मलेला एक मुलगा आहे, म्हणून मला शेतकऱ्यांची तळमळ आहे.
सरकारलाही माझी विनंती आहे की जास्तीची मदत 25,000 रुपये हेक्टर का होईना आपण कसं देता येईल. बाकी एखादी योजना आपण थांबली तर थांबली, परंतु शेतकरी आज घडीला अतिशय बिकट अवस्थामध्ये आहे. खचून शेतकरी जातोय, शेतकऱ्यांना वाईट वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि गोदा काठच्या ज्या काही शेतकऱ्यांची अवस्था आहे, जवळपास माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे. आणि आज शेतकऱ्यांना मी या ठिकाणी धीर देण्यासाठी आलो आणि स्वतः आपण बघतोय की कमरा इतक्या पाण्यामध्ये शेतकरी त्यांच्या म्हणजे सोयाबीन दिसत पण नाही. आपण आता कडेवरती उभं टाकलोय, पलीकडे गेल्याच्या नंतर सोयाबीन दिसत पण नाही. अशी परिस्थिती गोदाकाठच्या गावांची झालेली आहे आणि अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यांवरती या ठिकाणी आलेली आहे. आणि शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, कारण तर जास्तीची मदत मला विश्वास आहे शेतकऱ्यांना जास्तीची मदत आमचं सरकार शेतकऱ्यांसाठी काम करणारं सरकार आहे, त्यासाठी कुठेही शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये. शेतकऱ्यांच्या अहोरात्र पाठीशी राहणारा एक शेतकरी पुत्र म्हणून मी तुमच्या पाठीशी आहे. शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये. आम्ही शेतकऱ्यांना जास्तीची मदत कशी करता येईल यासाठी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
निश्चितच हे होते आनंद बोंढारकर आमदार आणि त्यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्याच्या बांधावर आले ते कमरे इतक्या पाण्यामध्ये देखील उतरून शेती पिकांची पाहणी करत आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ. त्यांचीही शेती आहे आणि संपूर्ण शेतीतलं त्यांचं 2 एकरचं सोयाबीन जे आहे ते संपूर्ण पाण्याखाली आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं केव्हापासून हे पाणी आलं?
हे पाणी का परवापासून आले बघा, परवापासून अजून कमी झालं नाही पाणी. आता हे 2.5 दिवस झाले पाण्यामध्ये शेती आहे. तर आमची हे नुकसान अशी झालेली आहे. तर या नुकसानीचं भरपाई सरकारनं आम्हाला काय पाठीशी द्या, कर्ज करा, काय काय माफी करा, काहीतरी करा. आता कर्ज कुठून भरा, शेती गेल्यावर कर्ज भरा कुठून, तर असं पोट भरायला मुश्किल आहे.
सरकारनं तर 8,500 रुपये हेक्टरी मदत दिली, ही पुरेशी आहे का?
साहेब ते काला पूर्वी होईल हो साहेब.
अहो, काय पूर्वी होईना आलं, बियाला गेले याला गेले, तर त्याला आपण काय करावं आता या शेतीला? आता याला काढायला मजूरदार आम्हाला भेटत नाहीत वासानं.
काय 8,500 रुपये मदत देण्यात आली, काय बस होईल?
साहेब ते काही मदत नाही हो आमच्यासाठी, ते काही मदत नाही शेतीसाठी आमच्या. खर्चाच होऊन गेला त्याच्यावर जास्त. आता आमच्या राहिलेच काय आता मदत? हे सगळं कर्जमाफी करावं, सगळं केलं तर साहेब आम्ही काय जगल्या नाही तर काय आमचं मग? हो.
निश्चितच हे होते शेतकरी. सरकारनं हेक्टरी 8,500 रुपयाची मदत दिली, परंतु ही मदत अत्यंत तुटपुंजी आहे असे शेतकऱ्यांची भावना आहे, त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आमदार बोंढारकर यांनी देखील शेतीची संपूर्ण या भागाची पाहणी सुरू केलेली आहे.
त्याचं येईच ना साहेब आम्हाला काय काय.
त्यांनी देखील शासनाकडं भरीव निधी देऊन शेतकऱ्यांना धीर द्यावा अशी मागणी देखील आमदार बोंढारकर यांनी केलेली आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Godavari नदी, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.